नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण शिल्लक राहिलेल्या चकलीच्या पिठापासून स्नॅक्स बनवणार आहोत. आपण चकलीच्या पिठापासून एक पदार्थ करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी तेल कडकडीत करून घेतलेलं आहे. तेल गरम असताना त्याच्यात एक उलथन्याने असं तेल फेटून घ्यायचं. जरा वेळ फेटलं की तेल जरा हलकं होतं. याच्यामध्ये तिखट, लाल तिखट दोन टेबलस्पून टाकून घेऊयात आणि मीठ दीड टेबलस्पून. पुन्हा सर्व असंच फेटून घ्यायचं. याच्यामध्ये याच्यामध्ये आपण तीळ अर्धी वाटी टाकून घेऊयात. आठ वाटी आपण भाजणीचं पीठ टाकून घेणार आहोत. आठ वाटी आपण चकलीचं पीठ घेतलेलं आहे, ते आता आपण मिक्स करून घेऊयात सगळं. हे पहा, भाजणी सर्व आपण तिखट मिठामध्ये कालवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे कडकडीत गरम पाणी केलेलं आहे ना, आठ वाटी आपण भाजणीचं पीठ घेतलं होतं, तर चार वाटी पाणी आपण कडकडीत याच्यावरती टाकून घ्यायचं, त्याच्या निम्मं पाणी घ्यायचं. कडकडीत पाणी आपण याच्यावरती ओतलेलं आहे, त्याच्यामुळे अगोदर उलथन्याने सर्व मिक्स करून घेऊयात. हे पहा, तेवढ्या पाण्यात आपण सगळं सर्व भाजणी भिजवून घेतलेली आहे. आता थोडी थोडी करून याचा गोळा बनवून घेऊयात. एकदम गोळा बनवायचा नाही याचा. सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढंच पीठ मळून घ्यायचं, जास्तीचं मळून नाही ठेवायचं. चकलीच्या पिठापासून चकली न बनवता आपण स्टिक बनवलेले आहेत. ह्या मुलांना खूप आवडतात, त्याच्यासाठी आपण हे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. ना तेलात सोडताना फुल गॅस ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस एकदम मंद गॅस करायचा. मंद गॅसवरती आतमधून पण स्टिक या चांगल्या तळल्या जातील. पहा, आपले सर्व स्टिक तयार झालेले आहेत.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.